नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दागिने हा स्त्रियांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय असतो. आजही आपल्या महाराष्ट्रात मराठमोळ्या दागिन्यांचे खूप प्रकार पाहायला मिळतात. यापैकी सर्व नाही, पण काही खास पारंपरिक दागिने आपल्याकडे असायला हवेत असे प्रत्येकीला वाटत असते. पारंपरिक पण तितकाच लोकप्रिय असणारा दागिना म्हणजे लक्ष्मीहार. तितकाच सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्समध्ये असलेला लक्ष्मीहार सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. खास प्रसंगी किंवा लग्न समारंभामध्ये घालण्यासाठी पारंपरिक दागिने घेणार असाल तर लक्ष्मीहार नक्कीच घेऊ शकता. ह्या हाराचे खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या हारामध्ये हुबेहूब लक्ष्मीची प्रतिमा कोरलेली असून हा हार दिसायला अतिशय रॉयल आणि रिच लुक देतो. पूजा, लग्न सोहळा किंवा धार्मिक कार्यामध्ये तुम्ही हार घातल्यावर खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. सध्या पारंपरिक दागिन्यांची मागणी खूप वाढलेली आहे, त्यामुळे जुनं ते सोनं असं म्हणायला काहीच हरकत नाही. जर तुम्ही तुमच्या लग्नामध्ये महाराष्ट्रीयन लुक करणार असाल तर लक्ष्मीहार नक्कीच निवडू शकता, कारण पारंपरिक दागिन्यामध्ये लक्ष्मीहार हा खूपच सुंदर आणि एलिगंट लुक देतो. तुम्ही हा हार सोन्यामध्ये घडवून घेणार असाल तर 10 ग्रॅमपासून बनवून घेता येतो. अगदी शॉर्ट किंवा लॉंग तुम्ही बनवून घेऊ शकता. हा हार तुम्ही काठपदर साडीवर घातल्यावर तुमचा पारंपरिक लुक कंप्लीट होतो. तर तुम्ही हा हार ट्रेंडिंग आउटफिट्सवर घातल्यानंतर तुम्हाला एलिगंट आणि रॉयल लुक मिळतो. सध्या सोन्याचे भाव खूप वाढलेले आहेत, त्यामुळे हुबेहूब सोन्यासारखे दिसणारे इमिटेशन ज्वेलरी मार्केटमध्ये इझिली मिळते. व्हिडिओमध्ये दाखवलेले डिझाईन्स मी सेल करत नसून ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी व्हिडिओ बनवलेले असतात, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक जरूर करा.